नमस्कार, आजची रेसिपी आहे डाळ पालक. डाळ पालक बनवण्यासाठी इथे बारीक चिरलेली पालक घेतलेली आहे, एक टोमॅटो बारीक चिरून, कांदा आणि एक लसूण लसूण क्रश करून घ्यायचा आहे आणि इथे मुगाची डाळ शिजवून ठेवलेली आहे. आता आपण डाळ पालक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी दोन मोठे चमचे तेल टाकून घेऊ. त्यानंतर टाकायचं आहे एक चमचा जिरं. जिरं तेलात चांगलं फ्राय होऊन द्यायचं. त्यानंतर टाकायचं आहे लसूण. आता आपण टाकूया कांदा. कांदा आपण दोन ते तीन मिनिटे परतून घेऊया. कांदा परतून झाल्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकू. त्यानंतर टाकूया एक चमचा मीठ. मीठ थोडं कमीच टाकायचं आहे, कारण मी आधीच डाळ शिजवली, त्यामध्ये पण मीठ ॲड केलं होतं. आता टोमॅटो छान शिजून झाल्यानंतर एक छोटा चमचा हळद टाका. त्यानंतर मिरची पावडर आणि आता धने पावडर टाकून मिक्स करून घेऊया.
छान तेल सुटेपर्यंत हे सगळे मसाले फ्राय होऊन द्यायचे आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया पालक. पालक आपण पाच मिनिटं शिजवून घेऊ. पालक शिजवून झाली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये शिजवलेली डाळ टाकून घेऊया. थोडे थोडे करून डाळ टाकून घ्यायची आहे. इथे मी मुगाची डाळ वापरलेली आहे, तुम्हाला पाहिजे ती डाळ तुम्ही वापरू शकता. मुगाची डाळ पटकन शिजते, त्यामुळे मी मुगाची डाळ ॲड केलेली आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. इथे मी डाळ तडका मसाला ॲड केलेला आहे, त्याच्याने खूप छान चव येते. तुम्ही पण ट्राय करून बघा. चांगलं मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर एक उकळी काढून घेऊया.